नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. राम गणेश गडकरी रंगायतनचा उद्घाटन सोहळा पडला पार आणि शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखेत उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण पडलं पार. ठाण्यात आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन देशभक्तीच्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी आपल्या मनोगतात शिंदे यांनी स्वातंत्र्यासाठी झालेल्या संघर्षाची आणि बलिदानाची आठवण करून दिली. त्यांनी महाराष्ट्राच्या आर्थिक योगदानाचा विशेष उल्लेख करत भारतात जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्यात राज्यात मोलाचा वाटा असल्याचं सांगितलं. जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर राबवण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करताना शिंदे यांनी पाकिस्ताननं भारतीय महिलांच्या कपाळावरचं सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केल्याचं नमूद केलं. मात्र या कारवाईत भारतानं पाकिस्तान आणि दहशतवाद्यांच्या मनासारखं वागल्यासारखं भासल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. देशाच्या सुरक्षेसाठी ठाम राष्ट्रीय भूमिका घेण्याची गरज असल्याचंही त्यांनी ठामपणे सांगितलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाण्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गीतांवरील सादरीकरणं आणि शौर्यकथा यांचं वाचन करून वातावरण देशभक्तीनं भारून गेलं होतं. ठाणे शहराचा सांस्कृतिक केंद्रबिंदू असलेल्या राम गणेश गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम पूर्ण झाल्यानं त्याचं लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यता दिवसानिमित्त करण्यात आलं. यावेळेला खासदार नरेश म्हस्के तसंच रंगकर्मी सुहास जोशी, मंगेश देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. त्यानिमित्तानं लोकसंगीतावर आधारित युवा कलाकारांचा फोकलोक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेला मुकुंद मराठे यांनी गायलेल्या नांदीनं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात राम गणेश गडकरी रंगायतन नाट्यगृह आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये या नाट्यगृहाची उभारणी करण्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये प्रथम मोठ्या प्रमाणावर दुरुस्ती करण्यात आली होती. त्यानंतर आता सव्वीस वर्षांनी नूतनीकरण करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना राम गणेश गडकरी रंगायतन या वास्तूच्या नूतनीकरणासाठी राज्य शासनाकडून एकतीस कोटी रुपये उपलब्ध करून दिले. या निधीतून ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली रंगायतनच्या जुन्या झालेल्या वास्तूला बळकटी देऊन सर्व यंत्रणांचं नूतनीकरण करण्यात आलंय. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नूतनीकरणाचं काम सुरू करण्यात आलं होतं. हे काम सुरू करताना आणि कामाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर रंगभूमीवर कार्यरत असलेले कलाकार, दिग्दर्शक, निर्माते यांच्याशी पालिकेनं सविस्तर चर्चा आणि प्रत्यक्ष पाहणीही केली होती. त्यानुसार गडकरी रंगायतनचं संपूर्ण रूप पालटून टाकण्यात आलं. लोकार्पण सोहळ्यासाठी गडकरी रंगायतन आणि त्यासमोरील पूर्ण रस्ता दोन्ही बाजूने सजवण्यात आले होते. या उद्घाटन कार्यक्रमात ज्येष्ठ शास्त्रीय गायक मुकुंद मराठे यांच्यासह संपदा माने, तन्वी गोरे, शरण्या शेणॉय, धवल भागवत, श्रीकर कुलकर्णी, प्रतीक फणसे हे युवा कलाकार नांदीचं सादरीकरण त्यांनी केलं. त्यांना केदार भागवत आणि आदित्य पानवलकर या कलाकारांनी साथ दिली.
तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेले ठाण्यातील मान्यवर कलाकारांनी फ्युजन हा कलाविष्कार सादर केला. त्यात पंडित विवेक सोनार, पंडित मुकुंद राजदेव, मोहन पेंडसे, किरण वेहेले, अभिषेक प्रभू आणि सचिन नाखवा हे कलाकार सहभागी झाले होते. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी मध्यरात्री बारा वाजता ठाणे शहराच्या मध्यवर्ती शाखेत ध्वजारोहण करण्याची परंपरा रुजवली. धर्मवीर आनंद दिघे यांच्यानंतर ही परंपरा कायम ठेवण्याचं काम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही परंपरा सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाणे शहरातील शिवसेना मध्यवर्ती शाखेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण पार पडलं. परंतु यंदाचं ध्वजारोहण हे काही अनोखं आणि आकर्षक असं ठरले. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या परंपरेनुसार ठाणे शहर मध्यवर्ती शिवसेना शाखेत दरवर्षीप्रमाणे यंदाही मध्यरात्री ध्वजारोहण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. मध्यरात्री बारा वाजताच राष्ट्रध्वज फडकवून उपस्थितांनी राष्ट्रगीताच्या जयघोषात स्वातंत्र्याचा गौरव साजरा केला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रध्वजाला वंदन करताना देशभक्तीचा संदेश दिला आणि उपस्थित नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. परंतु यंदाचा हा ध्वजारोहण सोहळा हा खास ठरला. यावर्षी स्वातंत्र्य दिन आणि दहीहंडी उत्सव लागोपाठ आलेत. या दहीहंडी उत्सवानिमित्त शिवसेना युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या माध्यमातून ठाण्यातील प्रतिष्ठित संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित संस्कृती दहीहंडीसाठी यंदा खास स्पेनमधील एकशे अकरा गोविंदा दाखल झालेत. स्पेनच्या कॅसलर्स पथकानं स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मानवी मनोरे रचून सलामी देत भारतीय राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. या अनोख्या क्षणानं उपस्थितांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू दाटून आले होते. या ध्वजारोहण सोहळ्याला खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी महापौर अशोक वैती, शिवसेना ठाणे जिल्हा संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी उपमहापौर पल्लवी कदम यांसह शिवसेनेचे माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत तरुण पिढीपर्यंत देशभक्तीचा वारसा पोहोचवण्याचं आवाहन यावेळेला करण्यात आलं. शिवसेना शाखेच्या प्रांगणात रात्री उशिरापर्यंत भारत माता की जय आणि वंदे मातरमचा घोष घुमत राहिला. या सोहळ्यामुळे ठाणेकरांसाठी स्वातंत्र्य दिनाची सुरुवात अभिमान, एकात्मता आणि देशभक्तीच्या ऊर्जेनं झाली. शहराच्या मध्यभागी पार पडलेला हा कार्यक्रम केवळ ध्वजारोहणापुरताच मर्यादित न राहता ठाण्याच्या सांस्कृतिक आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक ठरला, अशी भावना अनेकांमधून व्यक्त केली जात होती. डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंच कळवा यांच्या वतीनं गोपाळ दहीहंडीचं हे यंदाचं चौथं वर्ष असून स्वच्छ कळवा सुंदर कळवा या उद्देशानं कळवा शहराला स्वच्छतेचं जनजागृती करणार कळवा हे ठाण्याची कात टाकत नव्यानं वसत असलेलं शहर. या शहरात निसर्गानं नटलेली समृद्धी आहे. एकीकडे खाडी तर दुसरीकडे डोंगराळ भाग, यामध्ये वसलेलं हे शहर अनेक सांस्कृतिक कलाकार तसंच मान्यवरांची वास्तव्यही या शहरात लाभली आहेत. अशा या सांस्कृतिक नगरीत यंदा गोविंदांची धूम पाहायला मिळणार आहे. यंदाचं हे चौथं वर्ष असून मानवी मनोरे रचण्यासाठी स्पर्धा नसून निसर्गाला आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशानं स्वच्छतेचं मिशन स्वच्छता ही संकल्पना लक्षात घेऊन या कळवा शाखेच्या वतीनं हे दहीहंडी साजरी करण्याचा संकल्प यंदा करण्यात आला आहे. धर्मवीर आनंद दिघे आणि शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहरात अनेक ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीनं विविध प्रकारच्या विविध प्रकारचे संकल्प हाती घेत दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येतोय. त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यालगत असलेल्या या सांस्कृतिक नगरीत यंदा गोविंदांची धूम, त्याचबरोबर स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारी दहीहंडी उत्सव हा पाहायला मिळणार आहे. या दहीहंडीला प्रमुख पाहुणे म्हणून भारताचे स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर मानले जाणारे मल्हार कळंबे, ज्याने महाराष्ट्रातील सर्व समुद्रकिनारपट्टीतील घनकचरा आटोक्यात आणून स्वच्छतेची जनजागृती केली. मल्हार कळंबे यांना भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला होता. त्यांना देशाचे स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून संबोधलं गेले. मल्हार कळंबे यांच्या वतीनं स्वच्छतेचं महत्त्व कळवा शहराला लाभणार असून कळंबे यांच्या उपस्थितीत हा दहीहंडी सोहळा पार पडणार असून हा कार्यक्रम प्रसंगी कळवा मुंब्रा लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, ठाणे लोकसभेचे खासदार आणि ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के आणि कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या मार्गदर्शनानं आणि प्रमुख उपस्थितीत हा गोपाळ दहीहंडी सोहळा पार पडणार आहे. गोविंदा पथकांचे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था डॉक्टर देखील चोखपणे करण्यात येईल. तसंच विजेत्या गोविंदा पथकांचं मनोबल वाढवण्यासाठी आकर्षक पारितोषिकं आणि विजयी सात थरांचे मनोरे रचल्यास एक लाख रुपये विजयी मंडळास रक्कम देण्यात येईल, असं यावेळेला पत्रकारांशी संवाद साधताना शिवसेना शहर प्रमुख नरेंद्र शिंदे यांनी अधिक माहिती देताना सांगितलं. याप्रसंगी डॉक्टर श्रीकांत शिंदे, सामाजिक मंचचे प्रमुख सल्लागार गणेश साळवी, अध्यक्ष अरविंद सेतवडेकर, उपाध्यक्ष राजेश विराळे, सहसचिव रोहन शिंदे, खजिनदार राधे वराडकर तसंच शिवसेना विभाग प्रमुख श्याम पाटील, युवासेना अध्यक्ष ओमकार चव्हाण, शाखा प्रमुख निनाद बोराडे, शाखा प्रमुख घाग, शाखा प्रमुख सुशील गावडे तसंच कळवा शिवसेना शाखा प्रमुख रोहन शिंदे आणि इतर मान्यवर पदाधिकारी शिवसैनिक यावेळेला उपस्थित होते. देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण पालिका आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांच्या हस्ते करण्यात आलं. ठाणे महापालिकेचे सुरक्षा दल, अग्निशमन दल आणि टी डी आर एफ यांच्या जवानांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. ध्वजारोहण सोहळ्याला अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, मुख्य अग्निशमन अधिकारी गिरीश झळके यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकारी, पालिकेचे कर्मचारी, गुणवंत कामगारांचे कुटुंबीय, नागरिक उपस्थित होते. त्यानंतर ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या दहा प्रातिनिधिक सफाई कर्मचाऱ्यांचा तसंच एका स्वच्छता गटाचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणवंत कामगार पुरस्कार देऊन आयुक्त राव यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. त्यात अंजना खिलारे, पूजा अविनाश कोटियन, पुष्पा बनसोडे, भारती चिमटे, उज्जैन रतन पाटील, विलास मढवी, पुरुषोत्तम पुजारी, शंकर नरसप्पा हनुमंता, अरुण पाटील, पोपट केंगार या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. तसंच खारटन रोड हिराकोट येथील खूप जुनी आणि मोठी कचरापेटी कायमस्वरूपी बंद करण्यासाठी मेहनत घेणाऱ्या उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, स्वच्छता निरीक्षक संजू रणदिवे, मुकादम विठ्ठल कीर्तने, सुपरवायझर शिवाजी पाटील यांचाही याप्रसंगी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपायुक्त मनीष जोशी आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे उपस्थित होते. याप्रसंगी आयुक्त राव यांनी नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ठाणे स्वच्छ ठेवण्यासाठी मेहनत घेणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करताना बदलत्या ठाण्यातील त्यांच्या कामगिरीचा गौरव करण्याचा उद्देश असल्याचंही आयुक्तांनी स्पष्ट केलं. ध्वजारोहणानंतर पालिका भवन येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना तसंच व्यक्तींच्या शहरात विविध ठिकाणी असलेल्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
या ठिकाणी स्वच्छता दूतांचा देखील सत्कार, काय सांगाल?
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाची सर्वात अगोदर आपण सर्व लोकांना खूप हार्दिक शुभेच्छा. इथे आपण एक शासकीय कार्यक्रम साजरा केला आणि त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच आपण आपले जे स्वच्छता दूत आहेत, जे या सिटीला, आपले ठाणे महानगरपालिका क्षेत्राला स्वस्थ, स्वच्छ, सुंदर आणि हरित हे करण्यामध्ये जे खूप हातभार लावत आहेत, त्यांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपात आज सत्कार केला. कारण आपल्याला कल्पना आहेतच की कुठल्याही सिटीमध्ये जे नागरिकांना ज्या पद्धतीचा सुपीक वातावरण हवा आहे तो तयार करण्यासाठी महानगरपालिका दिवस रात झटते. परंतु महानगरपालिका जेव्हा काम करते तेव्हा हे आमचे जे स्वच्छता कर्मचारी आहेत तेच वास्तविक आपले योद्धा आहेत, जे रात्री अपरात्री खूप सकाळी पहाटे ते उठून आणि या सिटीला स्वच्छ निर्मल करण्याचा प्रयत्न करतात. Thank you.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला बरोबर बाराच्या ठोक्याला ध्वजारोहण करून शिवसेना पक्षानं हिंदुस्थानाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला. शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेला वारसा जपत ठाण्यातील शिवसैनिकांनी हुतात्म्यांना मानवंदना दिली. तसंच चंदनवाडी शिवसेना शाखेच्या वतीनं माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. भारत माता की जय, वंदे मातरम या जयघोषानं चंदनवाडी परिसर दणाणून गेला. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे शिवसेना जिल्हा शाखेच्या वतीनं चंदनवाडी शिवसेना शाखा येथे भारतीय सैन्य दलातील आजी माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यापूर्वी ठाणे महापालिकेच्या मुख्यालयाच्या इथून सुमारे दीडशे आजी माजी सैनिक तसंच नागरिक तिरंगा रॅली शिवसेना चंदनवाडी शाखा इथे आली. त्यानंतर सैनिकांच्या हस्ते अमरज्योत प्रज्वलित करून श्रद्धांजली देण्यात आली. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आलं.